49.
1,33,049 रुपयाचं दूध यांचं म्हणजे फक्त विक्री म्हणजे वरव्याला दिलेलं आहे ऑगस्ट महिन्याचं.
विक्री. नाही, बेकरी आणि सगळं टोटल टोटल.
बेकरी आणि सगळं मिळून आहे का? 1,33,000चं ऑन पेपर म्हणजे रेकॉर्डवर आहे. आता काही लोकांना काय वाटते की बाबा आकडे सांगतात लोक 2 लाख व्हायले, 1 लाख व्हायले, एवढे त्या ठिकाणी आकडा व्हायला, पण खरं आहे खोटं आहे म्हणजे खूप लोकांना त्याच्यामध्ये खोटेपणा देखील वाटते. तर त्यांचा ऑन रेकॉर्ड इथं टोटल म्हणजे हिशोब आहे तेच आपण तुम्हाला दाखवलेलं आहे. तर मग आता हे संपूर्ण दूध व्यवसायामध्ये तुम्हाला वर्षाला शेण किती ट्रॉली निघते?
माझ्या वर्षाला बघा गेल्या वर्षी 60 ट्रॉली निघाली, 60.
60 ट्रॉली निघाले. बरं, तर शेण तुम्ही विकता की स्वतःच्या शेतात टाकता?
नाही नाही, अजिबात नाही. माझी मी माझ्या शेतामध्ये टाकली विक्री.
बरं, जर समजा विक्री केली तर काय दर चालू आहे एरियामध्ये?
कमीत कमी 4000 रुपये ट्रॉली पडते.
4000 रुपये ट्रॉली. तर तुमचं शेणखताचं देखील उत्पन्न एक चांगल्या प्रकारे आहे. 1,20,000 तुमचं शेणाचं उत्पन्न आहे. म्हणजे तुम्ही स्वतःच्या शेतीत टाका की 2,40,000, माझं चुकलं समजा, 2,40,000 रुपये तुमचं शेणाचं उत्पन्न आहे.
40 चौक 24, 2 40.
मग ते तुम्ही स्वतःच्या शेतीत टाका की कुठेही टाका समजा, ते एक तुम्हाला दूध व्यवसायातून तेवढं उत्पन्न येऊ लागलंय.
हा हा, आणि वगारी आहेत पुन्हा छोट्या पिल्ली.
हा, तर वगारीचं नियोजन कसं आहे? किती वगारी तुम्हाला आतापर्यंत याच्यातून?
आता नाही, मी आजपर्यंत आता सुरुवात नेमकी झालेली आहे, मी काही विक्री कोणत्याच केली नाही.
हा.
सगळे जे जनावर जे आणलेत मी विलेली जनावर आणलेत आणि सगळे टोटल वगारीच्याच आया घेतल्या मी,
बरं बरं, खरेदी करताना जनावर तुम्ही कशा पद्धतीने घेतल्या?
विल्यानंतरच आणले.
विल्यानंतर म्हणजे पाच आणले की डिलिव्हरी, जस्ट डिलिव्हरी?
नाही नाही नाही, डिलिव्हरी झालेल्याच फक्त वगारीच्या आई, म्हणजे पाड्या.
हा हा, म्हणजे त्याच्या जे आपण म्हैस आणायला त्याच्या खाली जे आहे ते पाडी पाहिजे, वगार पाहिजे.
पाडी. हा,
मग ते तुम्ही कशामुळे घेतल्या, तुमचा काय विचार होता?
पाड्याला पुन्हा आपला स्टॉक करून ठेवता का?
हा, म्हणजे रेडा असेल तर त्याचं उत्पन्न तिथं तेवढं नाही.
नाही ना.
बरं, तर सर आता काही लोक काय करतात दूध व्यवसायामध्ये, जे आपलं वगार असेल तर त्यांना नंतर दूध व्यवस्थित न पाजत नाही, त्यांना तेवढं लक्ष करत नाही, मारून टाकतात.
हा हा, मारून टाकतात त्यांनी.
तर तुमचा विचार काय दूध व्यवसायामध्ये वगार?
नाही, मी मी माझा विचार जे आहे,
हम्म
पाडी राहू द्या की पाडा राहू द्या, त्याला एकच सांगितलेलं बिहारीला की बाबा माझे जनावर बाळ असले त्यांना सुद्धा पोसायचं आहे, अर्धा लिटर 1 लिटर दूध कमी आलं तर मला चालेल, माझे बछडे मेले नाही पाहिजे.
हम्म हम्म हम्म. बरं, तर ते दूध व्यवसायामध्ये काळजी घेणं
हे नाही नाही, त्यांनी काय करतात, विल्या विल्या की नाही 1 2 3 4 दिवसामध्ये त्यांना की त्यांनी मारून टाकायचा विचार करतात.
हम्म
म्हणजे दूधवाले जे ओरिजिनल दूधवाले आहेत त्यांचा विचार ते दूध जास्त पाहिजे ना, मग त्यांना इंजेक्शन देऊन पांजवणे मशीनना, दूध काढून घेणे, हे त्यांचा विषय.
हम्म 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 हम्म.
आपल्याला ते नाही पाहिजे.
बरं, उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून जर आपण पाडी वाढविणं, तिला मोठी करणं,
आपले पाडी वाढीनं पाडी मोठं करणं हे आपल्याला एक त्याच्या दृष्टिकोनातून आपल्यासाठी फायद्याचे आहे.
हा, तर ते तुम्हाला 1-2 वर्षामध्ये समजा 1 लाखाचे, 3 वर्षामध्ये 1 लाख.
हा, 3 वर्षामध्ये. 3 वर्षात गाब जाऊन पुन्हा ते 50,000, 60,000, 80,000 पहिल्या वेताला.
हम्म हम्म.
हे त्यांचं पहिल्या वेताचं आहे. पुन्हा पुन्हा
बरं, आता या संपूर्ण दूध व्यवसायामध्ये सरासरी तुम्हाला एक म्हशीपासून किती लिटर दूध देणार आहे कॅपॅसिटी आता तुमच्या म्हशी
म्हशी आहेत बघा, 6 लिटर पर्यंतच्या म्हशी आहेत.
एका एका वेळेला? आणि जास्तीत जास्त 6 लिटर दूध देते.
तेवढंच आहे, जास्त जास्त जास्त.
आणि गाय?
कमीत कमी 3 लिटरवाली आहे. माझ्या घरच्या गाई आहेत ते माझ्या 3 लिटरच्या आहेत.
बरं बरं. आणि गाई किती दूध देतात?
बाहेरच्या घेतले 4, 5, 6. गाई 14 लिटरच्या 2 गाई आहेत माझ्या.
14 लिटर एका वेळेला,
2, 7 2 14, 7-7 लिटर.
7-7 लिटर दूध देतात. बरं, तर आपल्या गावरान म्हशीच्या दुधामध्ये आणि या दुधामध्ये तुम्हाला थोडं पातळ दूध असणं असं थोडं क्वालिटीमध्ये
हा, दूध तर पातळ गाई तर राहणारच आहे.
नाही नाही, म्हशीमध्येच गावरान आणि त्याच्यात.
म्हशीमध्ये नाही नाही, गावरान म्हशी याच्यामध्ये काही नाही प्रॉब्लेम नाही, थोडं सारखंच आहे दूध. दुधा म्हशीमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे.
हा.
फक्त गाईचा आणि म्हशी तुलना केली तर गाईचा रेट बी कमी आहे आणि दूध जास्त आहे.
हम्म. बरं, आता मला सांगा संपूर्ण आता या गोट्याच्या नियोजनातून तुम्हाला दिवसाचं तुमचं दूध किती लिटर आहे दोन्ही टाइमचं मग?
दोन्ही टाइमचं 95 ते 100 लिटरच्या जवळपास आहे.
95 ते 100 लिटर आहे. मग हे वर्षभर कसं राहते? कॉन्स्टंट दूध येत राहते की कसं कमी होते?
राहत नाही, राहत नाही. दूध कमी झालं की दुसरी म्हैस वाढवावं लागते आपल्याला.
हम्म.
काय त्याचं कसं आहे, पण ते दूध कमी होते, मायनस झाले की दुसऱ्या एकाने टाकावं लागतं.
बरं. हम्म.
त्या लेवलला जर चालायचं असलं आपल्याला.
हा, तर आता काही लोक काय समजतात आता म्हणजे कॅल्क्युलेशन करताना, बाबा आता नवीन मुलं असतील किंवा दूध व्यवसाय नवीन येणारे, एक आपण समजा 5 म्हशी घेतल्या तर एक म्हैस 6 लिटर दूध देणार, 5 म्हशीचं समजा त्याच्यानंतर त्यानुसार 30 लिटर दूध होणार आणि त्या कॅल्क्युलेशनानुसार आपण करता ते रेट एवढा पकडणार, मग ते वर्षभर दूध तेवढ्या म्हशी देत नाही.
नाही नाही, ते नाही अजिबात.
तर त्या पद्धती मग नंतर दूध कशा पद्धतीने म्हशी?
5-6 महिने चालतं फक्त. मायनस होत जाणार.
बरं.
ती जर गाब गेली समजा तर मायनस होणार ना.
हा. बरं.
6 वारी 5 वर जाईल, 5 पुन्हा 4 वर येईल, कमी कमी होतो.
हम्म. बरं, सरासरी किती महिने दूध देतात म्हशी?
2 6-7 महिने, 8 महिने बस.
बरं, तर आता मागे तुम्ही एक अंग बाहेर येणं किंवा भांडं पडणं ते एक विषय निघाला होता, ते म्हशीमध्ये कशामुळे होते, काय कारण राहतात?
नाही, म्हशीमध्ये असो गाईमध्ये तसं काही प्रकार नाही.
त्याची कारण वगैरे काय आहेत?
ते काही एवढं माहित नाही मला असं कारण वगैरे तेवढं म्हणजे आपण डिटेलमध्ये गेलो नाही.
बरं. <laughs> बरं, आता एकूण तुमचं 90 ते 100 लिटर दूध आहे, तर दुधाची विक्री कुठं करता तुम्ही?
आपलं की नाही तर सकाळी वॉकिंगला येऊन अर्धे अर्धे जवळ 40 लिटर माझं वॉकिंगला येऊन नेणारे लोक आहेत.
बरं, आता हे जे उमरी तालुका आहे, नांदेड जिल्ह्यामध्ये उमरी तालुका आहे, तर त्या तालुक्यालाच चिटकून म्हणजे तालुक्यापासून एक 2-3 किलोमीटर, 2 किलोमीटर यांचा गोठा आहे, तर संपूर्ण तालुक्याचे शहराचे लोक या ठिकाणी येऊन तुमचं दूध खरेदी करून जातात.
हा हो हो, 2च किलोमीटर.
तर काय लिटर प्रमाण तुम्ही दुधाची विक्री?
70 रुपये लिटर आहे माझं.
70 रुपये लिटर दूध आहे. बरं, तर संपूर्ण दूध तुमचं तसंच वरव्याला जाते, कसं जाते?
नाही, 30-40 लिटर माझं वरव्याला आहे, बाकी 50-60 लिटर माझं बेकरीला बांधलेलं आहे, डेअरीला बांधलेलं.
म्हणजे गाईचं दूध वगैरे तिकडे आहे का त्याचं?
गाईचं वेगळं आहे आणि म्हशीचं पण संध्याकाळचं कसं आहे, संध्याकाळी वरवे कमी येतं, सकाळचे वरवे जास्त आहे.
हा, बरं. ते तुम्ही आता मगाशी आम्हाला ते कागद देखील दाखवला होता, ते कागद देखील आपण यांचं बघू. वरव्यांचा या ठिकाणी मित्रांनो त्यांचा म्हणजे व्यवस्थापन किती दूध जाते, किती बिल येते, हे त्यांचं मला एकदम आवडलं की खर्च त्यांनी पूर्ण लिहून ठेवलेला आहे, त्यांचं नियोजन आहे. हे आपण आपल्या चॅनलवर देखील दाखवू. हे अशा पद्धतीने त्यांचं नियोजन आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये बघा आता हे जे आहे हे त्यांचं नाव, समजा जे लोक दूध घेतात तर यांच्याकडे एकूण 54 ते 55 56 आहेत का, 56 लोक या ठिकाणी जे आकडा आहे ते 56 लोकांचा आकडा आहे. तर 56 लोक यांच्याकडून दुधाचा वरवा घेतात, त्यांचं अशा पद्धतीने नाव आहे. आणि हे म्हणजे एका व्यक्ती किती किती दूध नेते मामा सरासरी?
1 लिटर, अर्धा लिटर, 1 लिटर, अर्धा लिटरची वरवे.
एक अर्धा ते 1 लिटरचं दूध देतात. म्हशीचं या ठिकाणी 70 रुपये जागेवरून दूध जाते. आणि हे आता ऑगस्ट महिन्याचा हिशोब आहे या ठिकाणी बघा. आता हे जे आहे ते ऑगस्ट महिना आहे, सप्टेंबर महिना, आता ऑक्टोबर महिना झाले. आणि हे जे समोर जे आकडे आहेत ते त्यांचं महिन्याचं दुधाचे पैसे किती व्हायला हे अशा पद्धतीने आकडे आहेत. संपूर्ण नियोजन त्यांचं एकदम म्हणजे शिस्तबद्ध आहे. तर एकूण मामा इथे कोण्या ठिकाणी आकडा दाखवला तुम्ही, हे 1,33,000चं दूध झालेलं आहे का ऑगस्ट महिन्याचं?
ऑगस्ट महिन्याचं, ऑगस्ट महिन्याचं
हा, 1 लाख
33,049,
या ठिकाणी आपण आता
49
1,33,049 रुपयाचं दूध यांचं म्हणजे फक्त विक्री म्हणजे वरव्याला दिलेलं आहे ऑगस्ट महिन्याचं,
विक्री नाही, बेकरी आणि सगळं टोटल टोटल
बेकरी आणि सगळं मिळून आहे का 1,33,000चं ऑन पेपर म्हणजे रेकॉर्डवर आहे. आता काही लोकांना काय वाटते की बाबा आकडे सांगतात लोक 2 लाख व्हायले, 1 लाख व्हायले, एवढे त्या ठिकाणी आकडा व्हायला, पण खरं आहे खोटं आहे म्हणजे खूप लोकांना त्याच्यामध्ये खोटेपणा देखील वाटते. तर त्यांचा ऑन रेकॉर्ड इथं टोटल म्हणजे हिशोब आहे तेच आपण तुम्हाला दाखवलेलं आहे. तर मामा त्या महिन्याचा जरी आपण विचार केला तर 1,33,049 रुपये तुमचं दूध झाले, तर त्या महिन्यामध्ये तुम्हाला खर्च किती गेला असेल अंदाजे?
70 ते 80 हजार रुपये महिना खर्च आहे.
70 ते 80 हजार रुपये तुम्हाला महिना खर्च आहे. मग खर्च काढून आपलं उत्पन्नाचं नियोजन म्हणलं तर 50,000 रुपये तुम्हाला तेवढंच, म्हणजे जवळपास तुमचं 60% खर्च आहे आणि 40% उत्पन्न आहे.
तेवढंच तेवढंच आहे,
तर काही लोक काय सांगतात, समजा दूध व्यवसायामध्ये आमचा 30%च खर्च होते, 70% उत्पन्न होते.
अजिबात नाही. 70%च्या वर खर्च आहे, बाकी 30% आपल्याला
30% राहतात. संपूर्ण आता इथं काम करायला म्हणजे सगळे बाहेरचे माणसं,
राहतं. सगळे लेबर वगैरे सगळे धरलं तर
घरचं कोणीच नाही काम करायला. बरं, जर बाहेरचे माणसं सगळं ठेवून जर करत असेल तर 70% खर्च आणि 30% उत्पन्न त्यांनी अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. तर मग आता काही ठिकाणी काय राहते 50% म्हणजे बाहेरचे 50% माणसं, घरचे 50% माणसं, अशा पद्धतीने नियोजन केलं तर त्यांना उत्पन्न किती राहू शकेल?
तेवढं तुम्ही आता त्याचाही खर्च लावावा लागेल ना तुम्हाला.
हा, तर 50-50 राहू शकेल का?
त्यानं काम करू लागला म्हणजे त्याचाही खर्च येईल ना मध्ये.
हा, म्हणजे घरचं जरी केलं तर तेच रेशो आहे.
धरावं लागेल ना तुम्हाला, रेशो तेच राहणार आहे 70-30.
70-30चा रेशो आहे. म्हणजे आपण आता म्हणल्यासारखं घरचे जरी माणसं काम करायचं असलं तर त्याचा देखील खर्च जर काढलं हो, काढावं लागतं.
काढावंच लागेल ना.
एक बिझनेसच्या विचारामध्ये त्याचा देखील खर्च काढावा लागतो. तर 70% खर्च आणि 30% उत्पन्न आहे त्या पद्धतीने. आणि आपल्या त्याचा खर्च जर तुम्ही काढत नसाल तर मग 50-50 आपण ते देखील पकडू शकता समजा.
हो हो बरोबर.
तर सर आता सध्या परिस्थिती कसं आहे, एकतर शेतीमध्ये हमी भाव नाही म्हणून खूप शेतकरी म्हणजे हवालदिल राहतं, किंवा नवतरुण जे विद्यार्थी आहात कुठं नोकरी नाही अशा शोधामध्ये परेशान राहतं.
हो हो बरोबर. हो.
तर दूध व्यवसायाबद्दल त्यांची अपेक्षा असते की बाबा खरंच आम्हाला चार पैसे दूध व्यवसाय केल्यानंतर मिळून देतील का? तुम्हाला काय वाटतं, दूध व्यवसायामध्ये नवीन तरुणांनी यावे का?
यायला हरकत नाही, पण आता त्यांना कसं आहे, बाकीचे जे मजूरदार म्हणा काही म्हणा, त्यांना स्वतःला एवढं काढणं होत नाही, दूध काढणं होत नाही, त्यांना बाहेरचं कोणतरी बिहारी आणावं लागेल, पुन्हा ह्याला सप्लाय करायला दुसरी कोणतरी आपले मजूर पाहिजे, बरोबर आहे.
हम्म. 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 हम्म.
हे सगळं टोटल मॅनेजमेंट जर तयारी असेल तर त्यांनी इकडं दूध व्यवहारामध्ये यायला हरकत
हम्म. आणि स्वतः थोडं कष्ट वगैरे घ्यायचे तयार.
नाही. त्यात कॅपॅसिटी असेल तर त्यांना करू शकता तुम्ही. तुम्ही कधीच काही राबलं नाही काही नाही मध्ये लगेच म्हणून मी हे करतो त्याच्या हे करतो म्हणजे अजिबात शक्य नाही.
हम्म.
काय
आता तुम्ही शासकीय सेवेमध्ये देखील होतात. काही लोकांना काय वाटतं की बाबा दूध व्यवसाय करत असताना आम्ही म्हणजे नोकरीला कुठे जर असतील तर ते नोकरी सोडून आम्ही दूध व्यवसाय करावा का, असं देखील काही लोकांची भावना आहे.
अजिबात करू शकत नाही.
हम्म.
Fail fail.
हम्म. बरं, त्यांची कष्ट करायची जरी तयारी असलं तर आल्यानंतर नोकरीपेक्षा परवडतो काय धंदा?
परवडतो, नोकरीपेक्षा परवडतो, पण तुमची तुमची ते हेच राहिलं नाही ना, मानसिकताच राहिली नाही ना करायची.
हम्म.
करून दाखवा म्हणा कोणी बहादूर.
हम्म.
आम्ही लहानपणापासून आहे की नाही, आई वडील उमरीला माझे HM headmaster होते. माझा मुलगा आज डॉक्टर आहे उमरीला.
हम्म. हम्म.
आज मला काय गरज आहे, माझं 50,000 रुपये माझं पेन्शन आहे, मला काहीच गरज नाही.
हम्म.
दिवसभर खाणे आराम केला तर एवढं मोठं व्याप करून घ्यायची मला गरज नव्हती.
हम्म.
तरी पण आपल्याला हौस आहे.
हम्म.
ज्यावेळेस आम्ही शिकायला होत्या उमरीमध्ये सगळे असताना मी सोमठाण्यामधून घरच्यासाठी दूध घेऊन यावं, मी पायी येत गेलो.
हम्म. बरं.
आपल्याला पहिले पण शौक आहे म्हणून मी सगळं केलो.
हम्म.
आज पण अजून स्टँड आहे माझं. माझं रनिंगमध्ये माझं 64 आता रनिंग चालू आहे माझं.
वय.
हां,
बरं सर, आता तुम्हाला आवड होती ते पण सांगितलात, पण आता तुम्हाला कुठेतरी असं काय वाटू लागलंय का, समजा की बुवा आपण निर्णय घेतला एक कशाला म्हणजे डोकेदुखी झाली किंवा आपण तुम्हाला परेशानी?
अजिबात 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 नाही काही.
हम्म.
मला काही इझी गोईंग मध्ये मी काम करायला, इझी गोईंग.
हम्म.
मला काय सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास, सकाळी वॉकिंगला बी येतो.
हम्म.
वॉकिंगला खाली योगा चालतात आमचे दररोजचे.
हम्म.
सकाळी 1-1.5 तास योगा राहतो.
बरं.
योगावाल्याजवळ दूध देतो नेऊन, पण बाकीचं इथून जागेवर नेतात.
हम्म. हम्म.
राहिलं डेअरीला
बरं, शहराच्या ठिकाणी एखादा जर दूध व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी वेगळं म्हणजे गावखेड्यापेक्षा काही वेगळे फायदे आहेत काय किंवा जास्त उत्पन्न मिळते का?
काही फायदा नाही. सगळे सारखे खेड्याचे भरपूर लोक आले ना आपले.
हं.
आपल्या इथे बी सन तालुक्याच्या ठिकाणी जवळजवळ 20-25 डेअरी झाली आपल्या
बरं. बरं, तुम्ही डेअरीवर वगैरे फॅटवर दूध दिले कधी?
मुंबईत. फॅटवर गेले तर आपल्याला मायनस करून टाकतात, शेतकऱ्याचे मायनस करतात आणि सगळे त्यांनी गाय आणि म्हशीचं एका जागी मिश्र करून त्यांनी विकतात.
हं. त्यांचा तिकडे फायदा.
हा, आपल्या मग 40 नाही घेतात,
बरं. हं, हं.
त्यांनी तिथं 70 नाही पाहिजे.
बरं. फॅटवर काय रेट पडू लागला तुम्हाला टाक दिल्यानंतर?
पहिल्या सुरुवातीला दाखवलं जास्त 78-80 दाखवले, पुन्हा पुन्हा 50, 55, 58, 55, 54 असं खेळ केलं.
हं. बरं.
आपण तिकडे नाही बांधून टाकले आपलं माझं.
तर कुठल्याही दूध व्यवसाय करायचा असेल यांच्यासारखं म्हणजे दूध विक्रीचं देखील व्यवस्थापन जमलं पाहिजे. आपल्यापासून दूध खरेदी करणारे जर समजा डायरेक्ट आपण सप्लाय करत असाल तर त्या ठिकाणी चांगले चार पैसे जास्त करू शकतो. ठीक आहे मामा, तुम्ही खूप वेळातला वेळ काढून आमच्या कृषी विकास युट्यूब चॅनलला मोलाची अशी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.